नमस्कार प्रेक्षकांनो, Mi Marathi Aditi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे नवीन नवरीला घेण्याचे काही उखाणे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे वटपौर्णिमा देखील जवळ आली आहे, त्यासाठी देखील आपण काही उखाणे पाहणारच आहोत आणि विविध सणावारांना घेण्यासाठीचे देखील उखाणे आपण या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि यामधील उखाणे जर तुम्हाला आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. चला तर मग सुरुवात करूया. वाणीत असावा खडी साखरेचा गोडवा, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे पाडवा. चैत्र गौरीला वंदन करून मागते सौभाग्यदान, टिंबटिंब यांचे नाव घेऊन राखते तुमचा मान. सती सावित्रीचे पूजन करून वडाची करते पूजा, टिंबटिंब यांच्या दीर्घायुष्याशिवाय आशीर्वाद नको दुजा. आनंदाच्या उर्मी घेऊन दसऱ्याचा आला सण, टिंबटिंब यांच्या सौख्यासाठी अखंड तेजो जीवन. व्हाल निशंक मन पाहून कन्येचा थाट, टिंबटिंब यांची भार्या सोडे दादा वहिनी यांची गाठ. हृदय मंदिरात दिवा तेवो प्रीतीचा, हृदय मंदिरात दिवा तेवो प्रीतीचा, टिंबटिंब यांच्या संसार होवो सुखाचा. माहेरचे संस्कार अन सासरचे वातावरण, टिंबटिंब यांच्या संसाराचे करीन मी नंदनवन. संसार वृक्षाला येवो बहर प्रीतीचा, टिंबटिंब यांच्यामुळे ठेवा लाभला सौख्याचा. विवाह मांगल्यामुळे दोन जीवांचे घडते मिलन, टिंबटिंब यांचे नाव घेऊन सोडते मे कंकण. प्राजक्ताच्या कळ्यांना सुगंधी वास, टिंबटिंब यांना घालते मी करंजीचा घास. नाशिकच्या गंगेचा चिरेबंदी घाट, टिंबटिंब यांचे नाव घेते सोडा माझी वाट. स्त्रियांच्या जातीने काम करावे शक्तीपेक्षा युक्तीने, टिंबटिंब यांचे नाव घेते प्रेमभावे भक्तीने. स्वच्छता आणि टापटीप आरोग्याचे मूळ, टिंबटिंब यांच्या जीवनासाठी सोडले मी कूळ. देवाची मूर्ती घडवताना आनंदित होतो शिल्पकार, टिंबटिंब यांची सेवा हाच माझा अलंकार. सुशील सद्गुणी घरात लक्ष्मी करते वास, टिंबटिंब यांना घालते फेणीचा घास. औरंगाबादला प्रसिद्ध आहे अजिंठा वेरूळ लेणी, टिंबटिंब यांना घालते घास दूध फेणी. कवीच्या परिचयात भावनांची उपरती, टिंबटिंब यांचे प्रेम हीच माझी संपत्ती. जमीन दुभंगून सीता झाली गुप्त, टिंबटिंब यांना वरून आईवडिलांना केले मी मुक्त. चतुर्थीच्या दिवशी निवडते दुर्वा, चतुर्थीच्या दिवशी निवडते दुर्वा, टिंबटिंब यांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, टिंबटिंब यांची कीर्ती पसरो सगळ्या जगात. निसर्गाच्या अंतरंगात पावित्र्याचा सुवास, टिंबटिंब यांच्या जोडीने करते आयुष्यभराचा प्रवास. हिंदमातेच्या हातामध्ये रत्नजडवांचे तोडे, टिंबटिंब यांचे नाव घेते वडील माणसांच्या पुढे. माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, टिंबटिंब यांचे नाव घेते लक्षात असू द्या सर्वजण.
दिल्लीचे सिंहासन पेशव्यांनी फोडले, टिंबटिंब यांच्या जीवासाठी मी माहेर सोडले. नंदनवनात करते कोकिळा कूजन, टिंबटिंब यांचे नाव घेते झाले आज लक्ष्मीपूजन. द्वारकेचा राजा पाठीराखा द्रौपदीचा, द्वारकेचा राजा पाठीराखा द्रौपदीचा, टिंबटिंब यांना घास घालते साखर भाताचा. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. वसंत ऋतूमध्ये जशी येते कोकिळेची चाहूल, तसेच मी टाकते टिंबटिंब यांच्या घरात पाऊल. मित्रांनो, उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्कीच करा.